नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकार घेणार धडाकेबाज निर्णय. येत्या 28 फेब्रुवारी रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मिळणार ही मोठी भेट, अशी मोठी बातमी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमी विषयाच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने 2025च्या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांसाठी मोठे निर्णय घेतले असून कर सवलतीसह अनेक फायदे जाहीर केले आहे. या पार्श्वभूमीवर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPF योजनेच्या व्याजदरात वाढ करण्याचा विचार केला जात आहे. EPFOच्या केंद्रीय विश्वस्त मंडळांची महत्त्वाची बैठक ही 28 फेब्रुवारी रोजी होणार असून त्यात 2024-25 या आर्थिक वर्षासाठी PFच्या व्याजदरात वाढ करण्यासंदर्भात चर्चा होईल आणि या निर्णयामुळे देशातील कोट्यावधी मध्यमवर्गीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. वाढीव व्याजदरामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतील बचतीवर अधिक परतावा मिळू शकतो, ज्यामुळे दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. PF वरील व्याजदरात होईल वाढ. मित्रांनो, या बैठकीचा अधिकृत अजेंडा अद्याप जाहीर झालेला नसला तरी केंद्रीय कामगार मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या चर्चासत्रात नियुक्त संघटना आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. देशांतर्गत बाजारपेठेतील मागणी वाढवण्यासाठी आणि ग्राहकांच्या खर्चाला चालना देण्यासाठी सरकार विविध पावले उचलत आहे. लोकांना अधिक उत्पन्न निर्माण करण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने सरकारने 12 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कर सवलतीसारखे मोठे निर्णय घेतले आहेत. त्याचबरोबर आर्थिक क्रियाकलापामध्ये वाढ होण्यासाठी आणि भविष्यातील बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी PF वरील व्याजदरात वाढ करण्याचा प्रस्ताव मांडला जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.